नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्रामधले gr कसे काढायचे, जे आपल्याला शासन निर्णय gr असतात ते आपण कसे काढायचे. आणि तुम्हाला जर gr काढता येत नसेल तर तुम्ही व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघा. अवघ्या 2च मिनिटात आपण gr काढणार आहे. त्या पहिले तुम्ही जर आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्याकडं मोबाईल असणार तर मोबाईलवर यायचं आणि गुगल क्रोमवर यायचं. त्यानंतर गुगल क्रोममध्ये डेस्कटॉप मोड ऑन करायचं आणि PC असेल तर PCवर यायचं आणि इथे www.maharashtragovernment.com असं लिहायचं. त्यानंतर सर्च करायचं आणि जी आपल्याला पहिली साईट येणार होम गव्हर्नमेंट ऑफ maharashtra, इथे आल्यानंतर या पहिल्या साईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा लोड घेणार आणि साईट ओपन होणार. थोडा वेळ लागणार आहे साईटला. आपण बघू शकता साईट ओपन झालेली आहे, पूर्ण साईट ओपन झालेली आहे. आपले महाराष्ट्राचे राज्यपाल आहे रमेश बैस, हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहे. आपल्याला हवे आहे महाराष्ट्रातले जे gr निघतात म्हणजे शासन निर्णय आपल्याला ते हवे आहे. तर आपण इथे साईडवर आल्यानंतर इथे शासन निर्णय येते, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा लोड घेणार. लोड घेतल्यानंतर असे येणार आहे समोर, आपण बघू शकता इथे शासन निर्णय, मंत्रिमंडळ निर्णय आणि महाराष्ट्र राज्य दिनदर्शिका विभाग हे आलेलं आहे. आपल्याला जर आता शासन निर्णय हवा आहे तर आपण शासन निर्णयावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला बाह्य संकेतस्थळावर जा, याच्यावर पण क्लिक करायचं आहे. याच्यावर आल्यानंतर आपल्याला शासन निर्णय निघतात म्हणजे gr ते आपल्याला बघायला मिळतील. बघा 17/5 17/5 17/5 म्हणजे जे आपल्याला चालू gr आहे. आणि इथे तुम्हाला सर्व विभाग बघायला मिळतात. तसं अन्न नागरी पुरवठा विभाग आहे, आदिवासी विभाग आहे, गृह विभाग, गृहनिर्माण विभाग, महिला बाल विकास विभाग. आपल्याला ज्यामधला पण gr पाहिजे असेल त्यामधला पण आपण gr इथून काढू शकतो. आणि अवघ्या 2च मिनिटात हा gr निघणार आहे. आणि तुम्हाला इथून gr download करायचा असेल तर आपण इकडे बघू शकता तुम्ही, इथे डाउनलोड नावाचं एक ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं, ओके करायचं आणि हा gr आपल्याला लोड होणार आहे आणि हा gr पूर्ण येणार आहे. बघू शकता तुम्ही आता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेची बँक खाते उघडण्यास मान्यता देणे, हा बघू शकता तुम्ही gr आलेला आहे. इथून आपण जाऊन डाउनलोड करू शकतो, मोबाईलमध्ये पण डाउनलोड करू शकता तुम्ही. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.